AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील मुळा परिसरातील कोतुळगावचे भूमिपुत्र तथा पत्रकार अशोक शेळके यांचे चिरंजीव संतोष शेळके याची महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सी दोन हजार बावीस यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत अठराव्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले आहेत. त्याची मंत्रालयीन सहाय्यक कक्ष अधिकारीपदी निवड झाली आहे. जिद्द व चिकाटीच्या जोरावर संतोष उर्फ शिवा अशोक शेळके या विद्यार्थ्याने पहिल्यापासूनच आपण काहीतरी करू शकतो हा मनात चंग बांधला. वडील व घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची व हालाकीची असताना देखील आपल्या मुलांनी काहीतरी करावे हा उद्देश मनात असल्यामुळे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे सभासद व पत्रकार अशोक शेळके यांनी आपल्या मुलावर विविध परीक्षांमध्ये बसण्याचा निर्णय घेतला. यश हे प्रत्येकाच्या पाठीमागे लपलेले असते, ते प्रत्येकाने शोधणे ही काळाची गरज असते. वडील पेंटर व आई विडी कामगार असून देखील मुलांनी आपले नाव देशाच्या पटलावर चमकावे यासाठी पहिल्यापासूनच प्रयत्न करत होते. मुलांनी देखील आई वडिलांच्या गरिबीची जाणीव मनात धरून अभ्यासावर लक्ष केंद्रित केले. शेळके परिवाराचा शिवा आज राज्याच्या मंत्रालयात सहाय्यक कक्ष अधिकारी बनला, हे सर्वांना आनंददायी वाटू लागले आहे. शेवटी मुळा परिसरातील अनेक भूमिपुत्र मंत्रालयामध्ये विविध पदावर काम करत असताना त्यामध्ये शिवाची देखील वर्णी अत्यंत महत्त्वाची ठरू लागली आहे. याबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. शिवाचा शिवाजीराव कधी बनला हे मात्र कुणालाच कळले नाही. शिवाजी चित्रपटासारखी भूमिका साकारत तो नक्कीच सर्वांना प्रेरणादायी ठरणार आहे. प्रत्येक गरीब विद्यार्थ्याला शिवाकडून नक्कीच प्रेरणा मिळेल. त्याच्या निवडीने संपूर्ण कोतुळ परिसरात गुलालाची उधळण करत त्याच्या मित्रपरिवाराने आनंद साजरा केला. त्याच्या या निवडीबद्दल विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभवराव पिचड, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सीताराम पाटील गायकर, पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासक बी जे देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सीताराम पाटील देशमुख, कोतुळ ग्रामपंचायतचे उपसरपंच संजय देशमुख, माजी उपसरपंच संजय लोखंडे, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सोमनाथ पवार, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे संजय फुलसुंदर, कोतुळ ग्रामपंचायतचे सदस्य राजू पाटील देशमुख, फोटोग्राफर सुनील आरोटे यांनी शुभेच्छा देऊन अभिनंदन केले. AVP NEWSसाठी समूह संपादक संजय फुलसुंदर, कोतुळ.